Headlines brought to you by Chitale Bandhu.
Rajendra हगवणेंचे मेवणे जालिंदर सुपेकरांच्या काळात शस्त्र परवान्यांची खैरात, 400हून अधिक शस्त्र परवाने वाटल्याचं समोर. मराठा समाजाची लग्नासंदर्भात आचारसंहिता जाहीर. 200 लोकातच लग्न करा, हुंडा बंद करा, आचारसंहितेत नमूद. sambhajinagar च्या fulambri तालुक्यामध्ये हुंड्यासाठी विवाहितेला अमानुष मारहाण आणि चटके. पती आझिम शेख आणि 2 नंदांवरती गुन्हे दाखल. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्याच्या घरच्या लग्न सोहळ्याला एकनाथ शिंदे जाणार. संजय राऊतही लग्न सोहळ्यासाठी नाशकात मुक्कामी. उद्धव आणि आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीबद्दल अजून अनिश्चिती. पुण्यात sharad pawar, ajit pawar आणि जयंत पाटलांमध्ये बंद दाराआड चर्चा. वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या बैठकीनंतर काका पुतण्यामध्ये बातचीत, तर जयंत पाटलांकडनं बातमीचं खंडन. रायगडच्या पालकमंत्रीपदावरनं सेना आमदारांचा तटकरेंवरती निशाणा. ज्यांना रायगडचं मालकत्व घेता आलेलं नाही त्यांनी पालकत्व स्वीकारू नये. महेंद्र दळवींची खोचक टीका, तर गोगावले सुतारवाडीत गेले नाहीत आणि जाणारही नाहीत, थोरवेंचा टोला. विद्यार्थ्यांना आता पहिलीपासूनच मिळणार स्थानिक सैनिकी शिक्षण. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंची मोठी घोषणा. माजी सैनिक, क्रीडा शिक्षक, एनसीसीचे शिक्षक प्रशिक्षण देणार. लांब पल्ल्याच्या प्रवाशांसाठी ई शिवनेरी बसच्या तिकिटामध्ये 15% सवलत. ॲडव्हान्स बुकिंग करणाऱ्या प्रवाशांनाच मिळणार लाभ. 1 जुलैपासून योजना सुरू. दहशतवादाशी संबंधित एका प्रकरणामध्ये maharashtra एटीएसचा ठाण्यातल्या पडघ्यामध्ये छापा. 2003 आणि 2002 मधल्या मुंबईतल्या स्फोटाचा दोषी साकिब नाचनच्या घराची झाडाझडती. राज्यात कोरोनाचे 65 नवे रुग्ण. मुंबईतले ॲक्टिव्ह रुग्ण आता 22 वर. 11,501 नमुन्यांपैकी 814 रुग्ण कोरोना संक्रमित. भारताचा बुद्धिबळपटू gukesh ची मॅग्नस कार्लसनवरती मात. नॉर्वे chess 2025च्या साखळी सामन्यामध्ये gukesh चा पराक्रम. पराभवाने निराश झालेल्या कार्लसनने टेबलवरती मारला बुक्का. ipl ला आता मिळणार नवा विजेता. बंगळुरू समोर अंतिम सामन्यामध्ये पंजाबचं आव्हान. पंजाबची मुंबई इंडियन्सवरती 5 विकेट्सने मात. श्रेयस अय्यरची निर्णायक खेळी.
पॅरिस सेंट जर्मनला युएफा चॅम्पियनशिप लीगचं विजेतेपद. चाहत्यांचा विजय उत्सवादरम्यान हिंसाचार, दोघांचा मृत्यू आणि 500हून अधिक जण अटकेत. आषाढीसाठी शेगावातील संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना. यंदा पालखीचं 56वं वर्ष. गणगणगणात पोतेच्या गजरात संतनगरी दुमदुमली.